15,000 सैन्य आणि शेकडो घोडे, खेचरे आणि बैल यांच्यावर लादलेले लुटीचे सामान बरोबर घेऊन राजे पूर्वेला निघाले. सुरतेच्या पूर्वेला सह्याद्रीचा घाट आहे. तो चढून नाशिक जिल्ह्यातील सटाण्याच्या बाजूवर देशावर येता येते. Surat बारडोलीहून डांग जिल्ह्यातील आहवा मार्गे साल्हेर, मुल्हेर, ताहराबाद, satana, कळवण, वणी दिंडोरी, नाशिक, सिन्नर, अकोला, जुन्नर, खेड आणि पुणे अशा मार्गाने राजांना राजगडावर यायचे होते. या मार्गांवर कळवण सोडून पुढे आले की सातमाळची डोंगररांग आडवी येते. ही Maharashtra तील एक संरक्षक रांग आहे. नाशिक जिल्ह्याच्या उत्तरेला सुरगाणा, कळवण, चांदवड व नांदगाव तालुक्यांच्या मधून पूर्व पश्चिम जी डोंगररांग जाते तिलाच सातमाळ म्हणतात. उत्तर दक्षिण जाण्या येण्यासाठी या सातमाळेतील दोन डोंगरांच्या मध्ये खिंडी किंवा घाट आहेत. या खिंडींना या भागात बारी म्हणतात. आज ज्या खिंडीतून चांदवड देवळा रस्ता जातो तिला भाऊडबारी म्हणतात. भाऊडबारीच्या पूर्वेची इंद्राई किल्ल्याच्या पायथ्याशी असलेली खिंड ती उंबरबारी. कांचना किल्ल्याच्या पश्चिमेला जो घाट आहे तो कांचनबारी. या घाटाच्या उत्तर पायाशी गाव आहे ते कांचने. शिवरायांनी आपले सैन्य व लुटीचे सामान घेऊन जाण्यासाठी कांचनबारीची खिंड निवडली. इकडे औरंगाबादला दस्तूर खुद्द औरंगजेबाचा मुलगा शहाजादा मुअज्जम दक्षिणचा सुभेदार होता. त्याच्याकडे सुरतेच्या लुटीची आणि राजांच्या हालचालींची बातमी जाऊ लागली. त्याने बुऱ्हाणपूरला असलेला खानदेशचा सुभेदार दाऊदखान कुरेशी याला राजांचा समाचार घ्यायला पाठवले. तो आणि भाऊसिंग हाडा औरंगाबादला आले आणि मोठे सैन्य घेऊन ते तडक निघाले. दाऊद खानाबरोबर अनेक सरदार होते. याशिवाय मोठा तोफखाना, हत्ती, उंट आणि विपुल सामग्री होती. त्याच्याबरोबर भीमसेन सक्सेना हा लेखकही होता. यावेळी हा लेखक या दाऊद खानाचा अधिकारी होता. दाऊद खान वैजापूरला असताना त्याला हेरांकडून बातमी समजली की Shivaji Maharaj मुल्हेरपाशी आहेत आणि तिथली पेठ त्यांनी लुटली आहे. मुल्हेरचा किल्लेदार होता नेक नामदार खान. याला राजांना प्रतिकार करायचे बळच नव्हते. तो किल्ल्यात जाऊन बसला होता. राजांना दाऊद खानाची बातमी मिळाल्याबरोबर त्यांनी मुल्हेरचा तळ उठवला आणि ते दक्षिणेच्या वाटेला लागले. दाऊद खान हे ओळखून होता की शिवरायांना सातमाळ कुठेतरी ओलांडावी लागणार. मराठे कुठल्या बारीने सातमाळ ओलांडणार याचा त्याला अंदाज घ्यायचा होता.
मोठ्या वेगाने दाऊद खान चांदवडला आला. रात्रीचे 8-9 वाजले होते. ही 16 ऑक्टोबर 1670ची रात्र होती. चांदवडचा फौजदार होता बागी खान. राजांच्या हालचालींनी याची पाचावर धारण बसली होती. तो किल्ल्यात जाऊन बसला होता. दाऊद खान आल्यावर त्याला धीर आला आणि तो दाऊद खानाच्या छावणीत आला. मध्यरात्रीनंतर छावणीत खबर आली की मराठे कांचनबारी किंवा कांचन मंचनच्या घाटाने सातमाळ ओलांडून नाशिककडे जाण्याच्या मार्गावर आहेत. चांदवडपासून कांचनबारी पश्चिमेला 10 मैल अंतरावर होती. मोगली सैन्य बरेच होते. दाऊद खानाला घाई करणे आवश्यक होते, कारण राजांचे सैन्य रात्रीचाही प्रवास करते हे त्याला ठाऊक होते. दाऊद खानाने आपल्या सैन्याचे दोन भाग केले. दाऊद खान चालून येतो आहे हे समजल्यावर राजांना निर्णय घ्यायचा होता. खजिना सोबत ठेवून झुंज घ्यायची की पुढे पाठवून झुंज घ्यायची. दाऊद खानाला टाळून खजिन्यासकट पळून जाणे शक्य नव्हते. सर्व संपत्ती सोबत ठेवून युद्ध करणे अतिशय धोक्याचे झाले असते. शत्रूचा खजिन्यावरच हल्ला होऊन अवघड प्रसंग निर्माण होण्याची शक्यता जास्त होती. यापेक्षा मुख्य सैन्यापासून खजिना वेगळा काढणे योग्य होते. त्यातही खजिन्याचा लवाजमा अशा तऱ्हेने वेगळा करायचा की त्याची वाच्यता आपल्या सैन्यातही होऊ नये. काहीशी पन्हाळा विशालगड पलायनाच्या वेळेसारखी स्थिती निर्माण झाली होती. अर्थात इथे युद्ध अटळ होते, पण याचबरोबर खजिन्याच्या सुरक्षिततेचाही प्रश्न होता. राजांबरोबर पायदळाचे सेनापती मोरोपंत व घोडदळाचे सेनापती प्रतापराव गुजर होते. दाऊद खान व राजांच्या सेनाबलाचा विचार करता राजांच्या जीवाला धोका नव्हता. युद्ध गतिमान ठेवून लवकर आटपायचे तर त्यासाठी प्रामुख्याने घोडदळ हवे. म्हणून खजिना पुढे पाठवायचा तर त्यांच्याबरोबर मोठे घोडदळ देता येणार नाही, म्हणजेच खजिन्याचा भार पायदळावर पडणार. एकतर पायदळाचा वेग कमी, त्यामुळे पायदळ खजिना घेऊन किती पुढे नेणार? सातमाळेपासून राजगड खूप लांब होता. वाटेतला प्रदेश मोगलांचा होता. जुन्नर, नाशिक ही ठाणी मोगली होती. म्हणून कोणत्याही परिस्थितीत खजिना वेगळा करून राजगडापर्यंत पुढे पाठवणे गरजेचे होते. 16 ऑक्टोबरच्या रात्री राजांना दाऊद खानाच्या हालचालींची माहिती मिळाली. पहाटे पहाटे आपली मोगली सैन्याशी गाठ पडणार हे त्यांनी ओळखले होते. म्हणून रात्रीच्या वेळी त्यांनी खजिना सुरक्षेच्या कारणासाठी मागे ठेवल्याचे दर्शवले. मुख्य सैन्य पुढे चालवले. नंतर लुटीची घोडी, सर्व सामान आणि खजिना 4-5 हजार पायदळाबरोबर सप्तशृंगी वणी या वेगळ्याच मार्गाने पुढे पाठवला. रातोरात केलेल्या या कृतीचा मोगली सैन्याला सोडाच, राजांच्या इतर सैन्यालाही पत्ता लागला नव्हता. खजिन्याबरोबरच्या सैन्याला सूचना अशा होत्या की त्यांनी खजिना घेऊन तडक पुढे व्हावे आणि त्र्यंबक घाटाच्या बाजूला सुरक्षित जागी थांबून राजांची वाट पाहावी.
राजांकडे प्रामुख्याने आता घोडदळ राहिले होते. राजांना खात्री होती की काही तासात आपण मोगली सैन्याचा फडशा पाडू. यानंतर दिवस मावळता मावळता खजिन्याच्या दिशेने कूच करू. राजांकडे आता सुमारे 10,000 स्वार होते. 17 ऑक्टोबरच्या पहाटे इखलास खान कांचना किल्ल्याच्या दक्षिण पायथ्याशी पोहोचला. एका उंचवट्यावर उभे राहून त्याने निरीक्षण केले. त्याला दिसले की मराठे युद्धाच्या आवेशाने तयार होते. स्वतः राजे अंगात चिलखत घालून दोन्ही हातात पट्टे चढवून फिरत होते. ते स्वतः या सैन्याचे नेतृत्व करत होते. इखलास खानाने आपला तोफखाना पुढे आणून हंड्या डोंगराच्या खालच्या पठारावर उभा करण्याचे ठरवले. या जागेवरून मराठ्यांवर चांगला मारा होऊ शकला असता. आपल्या मार्गाच्या उजव्या हाताशीच मोगलांचा तोफखाना उभा राहतो आहे हे मराठ्यांच्या लगेच लक्षात आले. जबरदस्त छापा मारून मराठ्यांनी मोगली तोफखाना उधळून लावला आणि इखलास खानाचा हा डाव अशा रीतीने फसला. राजांबरोबर प्रतापराव गुजर, मकाजी आनंदराव, बंकाजी दत्तो, मोरोपंत पिंगळे, निळोपंत, अण्णाजी पंत, दत्ताजी पंत व बाळप्रभू चिटणीस होते. राजांनी आपल्या सैन्याचे 4 भाग केले. आता सैन्यात रणवाद्ये वाजू लागली. मराठे काही खिंडीत तर काही पलीकडच्या खिंडीत यायच्या तयारीत होते. इखलासचे सैन्य खिंडीच्या दक्षिण बाजूला खाली मैदानात होते. या सैन्याला कोंडीत पकडण्यासाठी राजांनी घोडेस्वारांची एक तुकडी पश्चिमेच्या अंगाने डोंगररांग पार करून खानाच्या सैन्याला वळसा घालून त्यांच्या पिछाडीला धाडली. दुसऱ्या 2 तुकड्या त्याच्या सैन्याच्या डाव्या आणि उजव्या बगलांवर हल्ला करण्यासाठी पाठवल्या. चौथ्या तुकडीत राजे स्वतः राहिले. ही तुकडी खिंडीत उभी राहिली खानाच्या सैन्यावर समोरून हल्ला करायला. अशा तऱ्हेने कोंडी करूनच यापूर्वी अलेक्झांडरने पोरसचा आणि बाबरने राणा संगाचा पाडाव केला होता. या तंत्रात घोडदळाची वेगवान चाल फार महत्त्वाची होती. इखलास खान स्वतः शूर आणि बेडर होता. त्याने आपल्या सैन्याला इशारत केली आणि स्वतः मागं पुढे न पाहता राजांच्या सैन्यावर चालून आला. आपले सैन्य कोंडले गेल्याचे त्याच्या लक्षातही आले नव्हते. राजांच्या घोडदळाच्या हालचाली अत्यंत वेगवान होत्या. इखलास खानाचे सैन्य मैदानात कोंडले गेले आणि तुंबळ युद्ध सुरू झाले. स्वतः इखलास खान तलवारीचा वार लागून जखमी झाला आणि घोड्यावरून खाली पडला. सूर्य बराच वर चढला होता. दाऊद खान स्वतः कांचना किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोहोचला. आता नव्या दमाच्या दाऊद खानाचा मराठ्यांवर हल्ला झाला. दाऊद खान पुढे सरसावला खरा, पण थोड्याच वेळात तोही चारही बाजूंनी कोंडला गेला.
बुंदेल्यांनी बंदुका चालवून मोठी मर्दुमकी गाजवली, परंतु मराठ्यांचा आवेश काही विलक्षण होता. संग्रामखान घोरी जखमी झाला. दाऊद खानाने आपल्या तुकडीनिशी जोरदार मुसंडी मारून जखमी इखलास खानाला बाहेर काढले. मोगली तोफखान्याचा दरोगा बक्षी मीर अब्दुल मसूद होता. याचा तोफखाना मोगली सैन्य यांचा संबंधच तुटला. परिस्थिती अशी आली की तोफखान्याचा उपयोग शून्य झाला. मराठे मोगली सैन्याला वेढून उभे होते. आता मराठ्यांनी तोफखान्यावर हल्ला केला. मसूदचा एक मुलगा आणि काही तोफची मारले गेले, काही पळाले. स्वतः मसूद आणि त्याचा मुलगा जखमी झाला. बाकी खानाने पालखी पाठवून त्यांना तळावर आणले होते. तोफखान्याचे निशाण व घोडे मराठ्यांनी काबीज केले. आता दाऊद खानाची फौज खचली होती. तिला धीर धरवत नव्हता. मोगलांचे 2000 सैनिक कापले गेले होते. 5-6 तास भयंकर युद्ध झाले. मध्यान्हीच्या सुमारास उरली सुरली मोगली फौज पळून पिछाडीच्या तळावर आली. संध्याकाळी मराठ्यांनी या तळावरही हल्ला करून लूट केली आणि ते निघून गेले. सुरतेच्या लुटीत कांचनबारीच्या लढाईने अनपेक्षितपणे भर घातली. राजांनी सर्व आवरावरी केली आणि ते तसेच झपाट्याने राजगडाकडे निघून गेले. मोगली सैन्य दुसऱ्या दिवशी नाशिककडे निघून गेले. जखमींना औरंगाबादला पाठवले गेले. दाऊद खान स्वतः चक्क महिनाभर नाशिकमध्ये राहिला. कांचनबारीची लढाई ही मोगलांशी समोरासमोर मैदानात झालेली आणि राजांनी जिंकलेली लढाई. सर्व पर्यायांचा नीट विचार केला तर राजांनी सरळ चार हात केले होते. Shivaji राजांचे स्वतःचे नेतृत्व या लढाईला लाभले होते. राजांनी वापरलेली युद्धरचनाही अप्रतिम होती. ही लढाई मोगलांच्या प्रांतातच खेळली गेली, म्हणजे शत्रूच्या मुलखात अगदी अंतर्भागात युद्ध करून राजांनी विजय मिळवला होता. यामुळे या लढाईला विशेष महत्त्व आहे. दाऊद खान हा मोगलांचा दक्षिणेतला एक प्रबळ सेनापती होता. तो पराभूत झाल्यामुळे राजांना रोखणारा इथे कोणीच राहिला नाही. राजांची सुरतेवरची स्वारी आणि नंतरची कांचनबारीची लढाई यामुळे मोगली साम्राज्याची ताकद कमी झाली.